महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती व मालमत्तेचे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांवर संकट ओढवले आहे. या पार्श्वभूमीवर अमेरिकेत स्थायिक असलेल्या पण मूळ भारतीय निवासी माधुरी रामदास वळसे पाटील यांनी पूरग्रस्तांच्या दुःखाला सामील होत मदतीचा हात पुढे केला आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नैसर्गिक आपत्तीत अनेक शेतकरी संकटात सापडले आहेत. अशावेळी परदेशात राहून सुद्धा आपल्या मायभूमीतील शेतकऱ्यांसाठी भावनिक पातळीवर उभे राहणे ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
आज या ठिकाणी सध्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये पावसाने जो धुमाकूळ घातलेला आहे, मराठवाडा, विदर्भ, सोलापूर या परिसरामध्ये जे अतोनात असं नुकसान झाले, या अनुषंगाने आमच्या गावचे माजी सरपंच रामदास शेठ वळसे पाटील यांची कन्या माधुरीताई श्रीकांत पवार या सध्या वास्तव्याला अमेरिकेमध्ये आहेत. परंतु गेल्या आठवड्यामध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, आदरणीय माजी खासदार शिवाजीरावदादा आढळराव पाटील असतील, यांनी तालुक्यातील व परिसरातील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी एक मदतीचं आव्हान केलं आणि त्या आव्हानाला अनुसरून या माधुरीताईंनी देखील अमेरिकेमधून 1 लाख रुपयाचं मदत म्हणून त्या ठिकाणी त्या पूरग्रस्तांना देण्याचं त्या ठिकाणी सांगितलं आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी त्या कुटुंबांना त्या रकमेचा किराणा आपण त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. मी त्यांना देखील त्या ठिकाणी माधुरीताईंना धन्यवाद देतो आणि बाकीसुद्धा ग्रामस्थांना या ठिकाणी किंवा लोकांना विनंती करतो की आपल्या बांधवांना मदत करावी आणि या ठिकाणी त्यांना या संकटातून आपण बाहेर काढण्यासाठी आपला खारीचा वाटा म्हणून आपण सर्वांनी मदत करावी. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी माधुरी श्रीकांत पवार. मी सध्या अमेरिकेमध्ये स्थायिक आहे आणि आता सध्या मी न्यूजवर बघत आहे की पुराची परिस्थिती महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि तुम्हाला यात काही नवीन सांगण्यासारखं नाही आहे, तुम्ही सगळेजण बघतच आहे आणि काही लोकं मदतसुद्धा करत आहे. तर मी जे बघितलं ते बघून मला इतकं वाईट वाटत होतं की मी सुद्धा एका शेतकरी आईची मुलगी आहे आणि मी समजू शकते की शेती ही आपल्या शेतकऱ्यांसाठी काय असते आणि त्या शेतामध्ये जर तुमची मातीच राहिली नाही, पिकंसुद्धा तुमची वाहून गेली असतील तर तुम्हाला कसं वाटत असेल, तर याची मी कल्पना करू शकते. तर मी ज्या गावची आहे तर त्यांचे माझे प्रेरणास्थान माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, तर यांचीच प्रेरणा घेऊन मी माझी फुलना फुलाची पाकळी म्हणून मी त्यांना मदत माझ्या परीने जेवढी होईल तर तेवढी मदत मी पाठवत आहे. तर तुम्हालासुद्धा मी कळकळीची विनंती करत आहे की तुम्हीसुद्धा जमेल तेवढी मदत तुम्ही नक्की करा आणि त्यांना सपोर्ट करा. धन्यवाद.